Preview, preview.
रायगडचे भाग्यविधाते खासदार सुनील तटकरे यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न. नागोठणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपक्रम. नागोठणे रोशन पत्की. रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांचा सत्तरावा वाढदिवस नुकताच पार पडला. या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा नागोठणे क्रमांक एक व रायगड जिल्हा परिषद प्राथमिक कन्या शाळा नागोठणे येथे वह्या वाटपाचा कार्यक्रम शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी ठीक साडेदहा वाजता साजरा करण्यात आला. दरवर्षी खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा केला जातो. खासदार तटकरे साहेबांचा वाढदिवस म्हणजे आबालवृद्धांपासून ज्येष्ठ नागरिक, महिला, युवकांना पर्वणी ठरते. सामाजिक, राजकीय, उद्योजकांचे कार्यकर्ते, पुढारी, नेते, संस्था चालक, सर्वसामान्य जनता अशा अनेकांचे पाय सुतारवाडीकडे शुभेच्छा देण्यासाठी वळतात. या कार्यक्रमासमयी नागोठणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष बाळासाहेब टके, महिला शहराध्यक्ष सुजाता जवके, महिला शहर उपाध्यक्ष प्रतिभा तेरडे, मनोज टके, सामाजिक कार्यकर्ते नितीन पत्की, आलोक काळे, सिद्धेश काळे, निलेश म्हात्रे, घनश्याम ताडकर, तात्या पोत्रिक, शाळेच्या मुख्याध्यापिका समा शेळके, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष दीपक लोणारी, कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका विजया धनवडे, शिक्षिका कृती पडवळ आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन समा शेळके यांनी केले. त्यांनी त्यांच्या मनोगतात खासदार तटकरे साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा दिल्या. तसेच लाईन सिद्धेश काळे यांचा देखील आज वाढदिवस असल्याने नागोठणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सिद्धेश काळे यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना चॉकलेटचे वाटप करून आपल्या वाढदिवसाचा आनंद साजरा केला.
आपल्या रायगड जिल्ह्याचे सन्माननीय खासदार श्री सुनील श्री तटकरे साहेब यांचा वाढदिवस झाला, नुकताच पार पडला. त्याच्या निमित्ताने त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला ह्या लेखन साहित्य म्हणून वह्या देणार आहे. त्याच्याबद्दल त्याचे खूप खूप धन्यवाद, आभार. आणि त्यांना पण खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी देखील आमच्या छोट्या मुलांकडनं, आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आरोग्य चांगलं राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तसेच आपले सिद्धेश दादा, त्यांच्या वडिलांच्या नावाने नेहमी बोलते, पहिल्यांदा सरळ नाव घेतले.
त्यांचाही आज वाढदिवस ना.
आपल्या सिद्धेश दादाचा पण आज वाढदिवस आहे, तर सिद्धेश दादाला जरा वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सगळ्यांनी.
टाळ्या वाजवा.
बार बार ये दिन आए. जोरात बोला. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, है मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Dada, happy birthday.